सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व ज्येष्ठ वरिष्ठ प्राध्यापक, शिक्षक, मित्र आणि मैत्रिणींनो, आज दिनांक 7 सप्टेंबर मराठवाड्याचे कर्मवीर ॲडव्होकेट गणेशराव नागोराव दुधगावकर शिंदेशाही राऊत यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना अनंत शुभेच्छा. मी प्राची परमेश्वर कदम, ज्ञानोपासक विद्यालय रामेटाकळीची विद्यार्थिनी. आपल्यासमोर आज मी माजी मंत्री गणेशराव दुधगावकर जागतिक वक्तृत्व स्पर्धा निमित्ताने माझे मनोगत व्यक्त करत आहे. गर्भश्रीमंत असूनही सन 1971 मध्ये हुंडा घेणार नाही असा विचार करणारे आदरणीय बापूसाहेब. सर्व धर्म, सर्व प्रकारचे धर्म परित्यज्य, त्याग करा. माम माझ्याकडे, एकम फक्त, शरणम आश्रय, व्रज घेणे, अहम मी, त्वम तुम्ही, सर्व पापेभ्य पापी प्रतिक्रियांपासून, मोक्षयिष्यामी मुक्त करेल, मा करू नका, शुच भीती. मी तुम्हाला सर्व पापी प्रतिक्रियांपासून मुक्त करेल. तुम्ही दुःख करू नका, शोक करू नका. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहंत्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. आपला अहंकार, आपल्या होण्याचा भाव, आपले अस्तित्व आपण सगळं विसरून आपण आपल्याला श्रीकृष्णाच्या शरणात टाकायचं आहे. श्रीकृष्णाच्या शरणात टाकायचं आहे म्हणजे काय, तर आपले सर्व कर्तव्य श्रीकृष्णाच्या शरणात टाकायचं आहे म्हणजे सर्व धर्माचा त्याग करून आपले सर्व कर्तव्य श्रीकृष्णाला सोपवून आपण त्या सर्व शक्तिमान सर्वाधार ईश्वराच्या शरणात जायचं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेल, सर्व दुःखांपासून मुक्त करेल. तू शोक करू नको, दुःख करू नको. जर आपण आपल्याला भगवंताच्या शरणात टाकलं तर आपले दुःख, आपले शोक आपले न राहता ते त्यांचे होऊन जातात. त्याचप्रमाणे आपण जर आपल्याला बापूसाहेबांच्या शरणात टाकलं तर आपले दुःख शोक आपले न राहून ते त्यांचे होऊन जातात, त्यांचं निवारण ते करतील. श्रीकृष्णाचं हेच सांगणं आहे, सर्व धर्माचा परित्याग करा आणि केवळ एकमात्र माझ्या शरणात या. बापूसाहेबांच्या मते आपण जर जात, धर्म, हिंसा यांचा त्याग केला, सर्व त्याग करून सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात, जर आपण आपल्याला श्रीकृष्णाच्या शरणात टाकलं तर आपले दुःख आपले न राहून ते त्यांचे होऊन जातात, त्यांचं निवारण ते करतील. श्रीकृष्णाचं एकच सांगणं आहे, सर्व धर्माचा परित्याग करून मामम एकम शरणम व्रजः, केवळ एकमात्र माझ्या शरणात या. सर अनेक प्रकारचे हटयोग, ध्यानयोग, राजयोग सर्वांचा परित्याग करा आणि केवळ माझ्या शरणात या. अनेक लोकांनी मानसिक धर्म, जाती धर्म, गुरुकुल धर्म, कुलदेवी कुलदेवता या सर्वांमध्ये लोक ईश्वराला विसरून जातात. श्रीकृष्ण म्हणतात, हे सर्व धर्म परित्यज्य, कोणता पण धर्म असू द्या, मग त्याचा त्याग करा आणि केवळ एकमात्र माझ्या शरणात या. हा श्लोक स्पष्ट करतो की जे जे भगवंताला शरण जात नाहीत त्यांच्यासाठी पाच ऋण आहेत. एक म्हणजे स्वर्गीय देवतांचे, पितरांचे, ऋषीमुनींचे, इतर मानवांचे आणि इतर सजीवांचे. प्रणालीमध्ये या पाच ऋणांतून मुक्त होण्यासाठी अनेक प्रकारच्या प्रक्रियांचा समावेश होतो. तथापि.
आपण जर आपल्याला भगवंताच्या शरणात टाकलं तर ह्या पाच ऋणातून आपण आपोआपच मुक्त होतो. एखाद्या झाडाच्या मुळांना आपण जर पाणी घातलं तर त्याच्या डहाळ्या, पाने, फुले आपोआपच पाणी होतात. त्याचप्रमाणे आपण जर आध्यात्मिक धर्मात योग्यरित्या स्थित असू तर भौतिक धर्माचा त्याग पूर्णपणे आणि मनापासून गुंतून राहणे हे अंतिम ध्येय आहे. श्री भगवंत म्हणतात, अज्ञेयं गुणान मायाधिष्ठान अपि स्वकन धर्मान सत्यंजय सर्वान मा भजेता साधु सत्तम. मी वेदांमध्ये शारीरिक धर्माच्या कार्याबाबत असंख्य सूचना दिल्या आहेत, परंतु ज्यांना यातील उणीवा आढळतात आणि जे सर्व विहित कर्तव्याचा त्याग करून केवळ एक माझ्या भक्तिसेवेत रमतात त्यांना मी सर्वोत्तम साधक समजतो. आपण रामायणात ऐकतो की लक्ष्मणाने सर्व भौतिक कर्तव्याचा त्याग करून कशी प्रभू रामाची जंगलात साथ दिली, त्याचप्रमाणे साथ आपल्याला बापूसाहेब देतात. तो म्हणाला, हे देवा, कृपया माझ्यावर विश्वास ठेवा. मी कोणत्याही आई वडील किंवा गुरूंना ओळखत नाही जोपर्यंत तुमचा आणि माझा संबंध आहे. तू पतितांचा रक्षण करता आणि हृदयाचा जाणणारा माझा स्वामी, तू माझ्यासाठी सर्वस्व आहेस. आता प्रल्हाद म्हणाला, माता नास्ती पिता नास्ती मी स्वजनो जाना. मी कोणत्याही आईवडील किंवा नातेवाईकांना ओळखत नाही, देवा तूच माझ्यासाठी सर्वस्व आहे. या सर्व काळात श्रीकृष्ण अर्जुनाला एकाच वेळी दोन गोष्टी करण्यास सांगतात. एक म्हणजे त्याचे मन भक्तिसेवेमध्ये गुंतून राहिले, त्याचे मन भक्तिसेवेमध्ये गुंतून राहिले पाहिजे आणि दुसरी म्हणजे एक योद्धा म्हणून त्याचे भौतिक कर्तव्य पूर्ण करण्यात त्याचे शरीर गुंतले पाहिजे. याला कर्म योगाचे तत्व असे म्हणतात. आता श्रीकृष्ण या शिकवणीला उलट सांगतात की अर्जुनाने सर्व कोणताही भौतिक धर्म पूर्ण करण्याची गरज नाही, तो सर्व भौतिक कर्तव्याचा त्याग करू शकतो आणि केवळ भगवंताला शरण जाऊ शकतो. याला कर्मसन्यासाचे तत्व असे म्हणतात. कर्मयोगाच्या तत्वात श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हणाले की त्याने कोणत्याही भौतिक धर्माचा किंवा कर्तव्याचा त्याग करू नये, केवळ भगवंताला शरण जावे. आणि कर्मसन्यासाच्या तत्वात काय म्हणाले की कोणताही भौतिक धर्म पूर्ण करण्याची गरज नाही, त्याने फक्त भगवंताला शरण गेलं पाहिजे. आता आपल्याला इथे एक प्रश्न पडू शकतो की आपण सर्व कर्तव्याचा त्याग केला तर आपल्याला पाप नाही का लागणार? तर श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तू घाबरू नको, मी तुला सर्व कर्तव्यातून अस्तित्वातून मुक्त करेल. जर आपण भगवंताला शरण गेलात तर आपले दुःख, शोक, क्लेश आपले न राहता त्यांचं निवारण ते करतील. ते आपल्या श्रीकृष्णाचा हा उपदेश आता समजून घेण्यासाठी आपल्याला धर्म हा शब्द समजला पाहिजे. धर्म हा शब्द मूळ धुऱ्या या शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ जबाबदाऱ्या किंवा कर्तव्य विचार जे आपल्यासाठी योग्य.
कर्तव्य विचार जे आपल्यासाठी योग्य आहेत. प्रत्यक्षात दोन प्रकारचे धर्म आहेत. एक म्हणजे आध्यात्मिक धर्म आणि दुसरा म्हणजे भौतिक धर्म. हे दोन प्रकारचे धर्म स्वतःच्या दोन भिन्न समजांवर आधारित आहेत. जेव्हा आपण स्वतःला शरीर म्हणून ओळखतो, तेव्हा आपले शारीरिक परिणाम कर्तव्य आणि नियमानुसार निर्धारित केला जातो. म्हणजे शारीरिक मातापित्यांची सेवा, समाज, राष्ट्र इत्यादी जबाबदाऱ्या पार पाडणे याला शारीरिक धर्म असे म्हणतो. यालाच आपण अपराभौतिक धर्म असेही म्हणतो. यात क्षत्रिय, ब्राह्मण इत्यादी धर्माचा समावेश होतो. तथापि आपण जर स्वतःला आत्मा म्हणून, आपण जर आपल्याला आत्मा म्हणून ओळखतो, तेव्हा आपल्याला कोणतीही वर्ण म्हणजे सामाजिक वर्ग आणि आश्रम म्हणजे सामाजिक स्थिती अशी कोणतीही भौतिक पदे नसतात. त्यामुळे भौतिक धर्म म्हणजेच आपल्या आत्म्याचे मित्र, प्रिय, माता, पिता हे सर्व आणि विश्रामस्थान हे सर्व देव आहेत. त्यामुळे आपला एकमेव धर्म म्हणजे भगवंताची भक्ती सेवा होय. आपण आपले मन भगवंताच्या भक्ती सेवेत गुंतवून ठेवले पाहिजे. आपण जर भौतिक धर्माचा त्याग केला तर आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ते पाप मानले जाते. परंतु आपण जर कोणी भौतिक धर्माचा त्याग करून आध्यात्मिक धर्माचा आश्रय घेतला तर ते पाप नाही. श्रीमद भगवत म्हणतात, देवर्षी भृतप्तनुश्रान पितॄणां न मा किंकरो धर्मान सत्यंजय सर्वान शरण्यम शरणांकृत्य. आताच आपण पाहिलं की शारीरिक धर्म म्हणजे काय, की सर्व म्हणजे शारीरिक धर्म म्हणजे काय? माता पित्यांची सेवा, समाज, राष्ट्र इत्यादी जबाबदाऱ्या पार पाडणे. माता पित्यांची सेवा तर आहेच, समाजासाठी अपार कष्ट करणारे, आज त्यांच्या छत्रछायेखाली हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आपल्या देशाला विकासाच्या मार्गावर विकासाकडे घेऊन जाण्याचा मार्ग काढत असतात. एक सच्चे देशभक्त म्हणजेच बापूसाहेब. ज्याप्रमाणे श्रीमद भगवत म्हणतात, तुम्ही जर माझ्या शरणात आलात तर मी तुम्हाला सर्व पापांपासून, कर्तव्यापासून मुक्त करेल. फक्त तुम्ही सर्व धर्माचा त्याग करा आणि केवळ एकमात्र माझ्या शरणात या. आपण जर भगवंताच्या शरणात गेलो तर ते आपल्याला अस्तित्वापासून, कर्तव्यापासून मुक्त करतील. श्रीकृष्ण म्हणतात, श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेशून म्हणतात, हे अर्जुना, जर दही घुसळून ताकातून लोणी निराळं केलं, जसे ते काही केल्या पुन्हा त्याच्याशी एकरूप होत नाही, त्याचप्रमाणे तू जर अद्वय भावाने मला शरण आलास तर सहजच तुला धर्माधर्माचा स्पर्श होणार नाही.
एखादं लोखंड जर मातीत पडलं तर माती त्याला खाऊन टाकते, परंतु त्याच लोखंडाला जर सोन्याचा स्पर्श झाला तर परंतु त्याच लोखंडाला जर परिसाचा स्पर्श झाला तर ते लोखंड सोनं बनून पुन्हा मातीत पडलं तर त्याला मातीचा थोडासुद्धा त्रास होत नाही, थोडासुद्धा त्रास होत नाही. अर्जुना, सूर्याला कधी अंधार भेटतो का? किंवा अर्जुना, जागेपणी स्वप्नात कल्पिलेले व्यवहार आढळतात का? त्याचप्रमाणे माझ्याशी एकरूप झाल्यावर व मी एक सर्वत्र एकरूपाने भरलेला असल्याने माझ्या वाचून अनन्य अनन्य एकही वस्तू शिल्लक उरत नाही. पर तू ज्या आपल्या ठिकाणच्या पापांची काहीही चिंता करू नकोस, त्याची जबाबदारी मी घेईन. आता आपण जर आपल्याला भगवंताच्या शरणात टाकलं तर ते अर्जुनाला म्हणतात की मी तुला सर्व पापापासून मुक्त करेल. पण श्रीकृष्णाचा हाच उपदेश आपल्यासाठी आहे की आपण जर आपल्याला भगवंताच्या शरणात टाकलं तर आपले दुःख, शोक, क्लेश आपले न राहून ते श्रीकृष्णाचे होऊन जातात. त्या जाता जाता एवढाच संदेश देईल की आपण जर आपण आपले मन भगवंताच्या भक्तिसेवेत गुंतवून ठेवले पाहिजे. जर तुम्हाला भगवंताची भक्तिसेवा करता येत नाही, तुमच्या कामामुळे तुम्हाला भगवंताची भक्तिसेवा करता येत नाही, तर तुमच्या कामातच आपण काम करत करतच भगवंताचे नामस्मरण केलं पाहिजे. धन्यवाद.